ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अजितदादांकडे बहुमत होतं म्हणून पक्ष, चिन्ह आणि झेंडा मिळाला. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडेच राहणार या निर्णयावर आज बैठकीत वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी संवाद साधला. आजचा विजय हा लोकशाहीचा आहे, या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो. लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं. अजितदादा यांच्याकडे बहुमत होतं, त्यामुळेच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह व झेंडा मिळाला आहे. ज्यांना आमच्या पक्षात यावंसं वाटतं त्यांनी जरूर यावं, त्यांचे आम्ही मनापासून स्वागत करू, अशी प्रतिक्रिया नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात.
मी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं होतं की हा लोकशाहीचा विजय आहे. लोकशाहीमध्ये बहुमत ज्याच्याकडे असतं, मग त्यामध्ये पक्षातल्या अध्यक्षांचं असेल, सर्व कार्यकर्त्याच्या संघटनेचं असेल किंवा आमदार असतील, त्यामध्ये आपल्या जे बहुमत हे अजितदादाकडे होतं, त्यामुळे साहजिकच अजितदादांना चिन्ह, पक्ष, झेंडा सगळं मिळालेलं आहे. त्याबद्दल मला मनापासूनचा आनंद झालेला आहे आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हा लोकशाहीचा विजय आहे.
पण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याचं म्हटलेलं आहे शरद पवार गटाने.
काल याबद्दल दादांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली की आमच्या विरुद्ध झाला असता आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो असतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये आता ते जात आहेत. हा लोकशाही शेवटचा स्तंभ आहे सुप्रीम कोर्ट.
एक आव्हान अजितदादांनी केलेलं आहे सगळ्यांना जे तिकडच्या गटात आहे त्यांना, की आता पक्षाचं नाव आणि चिन्ह आलंय, ज्यांना या पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर विश्वास आहे त्यांनी खुल्या मनानं इकडे या, आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
बरोबर आहे.
तर जे आता काही मधल्या काळामध्ये एकमेकांवर वार प्रतिवार करण्यात आलेले होते त्याचा काही फरक पडेल का?
नाही, फरक नाही. आता फरक पडेल न पडेल हा भाग वेगळा आहे, तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करू.